नमस्कार, माझे नाव तेजल राजेश ठाकरे. मी वर्ग आठवी शिकत आहे. PM Shri जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा, सायखेडा. आजचा आपला वक्तृत्वतेचा विषय आहे क्वांटम विश्व, संभाव्यता व आव्हाने. क्वांटम म्हणजे नेमकं काय? क्वांटम म्हणजे भौतिकशास्त्रातील पदार्थातील लहानात लहान घटक, अविभाज्य कण म्हणजे क्वांटम. क्वांटम यांत्रिकी ही एक भौतिकशास्त्राची शाखा आहे, ज्यामध्ये सूक्ष्म कणांचे वर्तन व गुणधर्माचा अभ्यास केला जातो. विश्वाच्या गाभाऱ्याला स्पर्श करणारे एक रहस्यमय कहाणी आहे, जिथे दिसणारे आणि न दिसणारे एकमेकात गुंतले आहे. हे एक असं विश्व आहे की ज्यात कल्पना आणि वास्तव यांच्या सीमारेषा धूसर आहे. क्वांटम विश्वातील सर्वात लहानात लहान घटक म्हणजे इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन, प्रोटॉन. हे एवढे विचित्र वर्तन करतात की आपल्या कल्पनाशक्तीलाही मर्यादा घालते. इलेक्ट्रॉन हे एकाच वेळी लहर आणि कण हे दोन्ही असू शकते. जर आपण इलेक्ट्रॉनला कण म्हणून बघितलं तर ते आपल्याला कण वाटते. जर आपण इलेक्ट्रॉनला लहर म्हणून बघितलं तर ते आपल्याला लहर वाटते. यावरून आपणास असे कळते की आपली कल्पना, आपली निरीक्षण शक्ती हेच त्याचे खरे वास्तव्य आहे. एन्टँगलमेंट. जेव्हा दोन कण एकमेकांशी एन्टँगल्ड होतात, तेव्हा एका कणाच्या अवस्थेमध्ये बदल झाला तर दुसऱ्या कणाच्या अवस्थेमध्ये तात्कालीन बदल होतो. हे दोन कण विश्वात कुठेही असले तरी. यावरून आपणास असे कळते की माहिती ही प्रकाशाच्या ऊर्जेपेक्षा अधिक वेगवान आहे. क्वांटम प्रणालीचा उपयोग आपण मोबाईल, कॅम्प्युटर, GPS मध्ये केला जातो. हे सर्व काही वस्तू क्वांटम मेकॅनिझमवर चालतात. क्वांटम मेकॅनिझममुळे आपल्या विश्वाची उत्पत्ती कळते. क्वांटम विश्व हे निश्चित नसते, त्यामुळे आपल्याला बदल व सर्जनशीलता बघायला मिळते. त्यामुळे आपण आपले दैनंदिन जीवन हे सुलभ बनवू शकतो. पुढील प्रमाणे आपण बघूया क्वांटम विश्वाची संभाव्यता. क्वांटम संगणक. क्वांटम संगणक हे एवढे शक्तिशाली आहे की जेथे पारंपरिक संगणक हे बीट वापरून कार्य करते, तेथे हे संगणक क्युबिटचा वापर करते. त्यामुळे ते अचूक गणना करू शकते. क्वांटम इंटरनेट व सुरक्षित संवाद. आपण एन्टँगलमेंटमध्ये बघितले आहे की एका क्षणात माहिती एका टोकावरून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचते. ते माहिती कुणीही हॅक करू शकत नाही व सुरक्षित राहते. वैद्यकीय संशोधनातील क्रांती. आपल्या शरीरातील DNA, पेशी याचे आपण अचूक मॉडेल तयार करू शकतो व नव्या औषधांची सुलभ व जलद चाचणी घेऊ शकतो. कॅन्सर व अल्झायमर अशा मोठ्या बिमारीवर उपाय करू शकतो. अंतराळ संशोधनातील क्रांती. क्वांटम संगणकामुळे ग्रहावरील प्रतिकूल स्थिती कळते व नेव्हिगेशन, डाटा ट्रान्सफर यावरील प्रतिकूल स्थिती कळते.
AI मध्ये प्रचंड वाढ. AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. क्वांटम संगणकामुळे AIची शिकवण्याची क्षमता ही दुप्पट होते व रोबोट अधिक हुशार बनते. गेमिंग, व्हर्च्युअल रियालिटीमध्ये नवा आयाम. क्वांटम संगणकामुळे गेम अधिक उत्तरवादी व वास्तववादी बनते. जसा आपला मेंदू हालचाल करतो, त्याचप्रमाणे ते गेम कंट्रोल होते. जशा की नाण्याच्या दोन बाजू असतात, त्याचप्रमाणे क्वांटम विषयाची काही आव्हाने पण आहे, ते आता आपण बघूया. तांत्रिक जटिलता. क्वांटम संगणक हे पारंपरिक संगणकापेक्षा पूर्णतः वेगळे आहे. त्यात क्युबिटचा वापर होतो. ते अतिशय नाजूक आहे, त्यामुळे त्याचे नियंत्रण टिकाऊ व कठीण ठरते. सायबर सुरक्षेतील धोका. क्वांटम संगणकामुळे आपण आजचे सर्व गुप्त कोड हे फोडू शकतो. बँकीय, राष्ट्रीय, वैद्यकीय गोपनीय यांवर गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. खर्चिक संशोधन. क्वांटम संगणक तयार करणे व त्याचा उपयोग करणे हे फार महाग आहे. त्यामुळे काही प्रगत देश व मोठ्या कंपन्यांचा फायदा होईल व इतर मागे पडतील. समाजात विषमता वाढण्याचा धोका. विकसित देश व विकसनशील देश यातील दरी पुन्हा खोल होईल व समाजात असमानता निर्माण होईल. शिक्षण व मानव संसाधनातील कमतरता. क्वांटम फिजिक्स व क्वांटम कोडिंग हे भौतिकांसाठी गूढ आहे. यावर योग्य प्रशिक्षणाची गरज भासते, जे की फार कमी थोड्या ठिकाणी उपलब्ध आहे. भविष्य हे कुणाचे ठरवता येत नाही, पण होय, ते घडवता येत आहे. क्वांटम विश्व म्हणजे नवसंशोधनाची दिशा, जिथे अनिश्चित अंधारातूनही ज्ञानाचा प्रकाश शोधला जातो. आपल्याजवळ ज्ञान आहे, संधी आहे, गरज आहे तर ती जागरूकतेची. क्वांटम विश्व केवळ विज्ञानाची प्रगती नव्हे, तर आपल्यासाठी आलेले एक नवयुग आहे. धन्यवाद.